पुणे कारागृह पोलीस भरती 2025 जे काल पेपर झालेला आहे 9 एप्रिल 2025ला, त्याच्यामध्ये विचारलेला प्रश्न बघा. एका 700 मिलीलिटर द्रावणामध्ये दूध व पाणी यांचे मिश्रण आहे आणि त्यामध्ये दुधाचे प्रमाण 70% आहे. जर त्या मिश्रणामधून 200 ml मिश्रण काढून घेतले आणि त्यामध्ये 200 मिलीलिटर दूध टाकले तर अंतिम मिश्रणामध्ये दुधाचे प्रमाण किती? आता जर तुम्ही थोडासा लॉजिकली जरी विचार केला ना तरी तुम्ही ऑप्शनवरनं बिना सॉल्व करता सुद्धा उत्तर काढू शकता. का म्हणतोय मी बघा. आता 700 ml दूध आहे तुमच्या, सॉरी मिश्रण आहे, हे काय आहे तुमच्याकडे मिश्रण आहे. तर ह्या मिश्रणामध्ये म्हटलंय की 70% काय आहे तुमच्याकडे, 70% आहे दूध, उरलेलं 30% काय असणार आहे तुमच्याकडे, पाणी असणार आहे. काय असणार आहे, 30% पाणी असणार आहे. ज्यावेळेस मिश्रणातून तुम्ही 200 ml काय काढून घेणार, मिश्रण काढून घेणार. मिश्रण काढणार म्हणजे काय, तर ह्याच्यामधले काही भाग काढून घेणार आहात तुम्ही, म्हणजे काही भाग दूध पण निघेल आणि काही भाग पाणी पण निघेल. पण टाकताना तुम्ही काय टाकणार आहात, पूर्णच्या पूर्ण दूध टाकणार आहात, पूर्णच्या पूर्ण दूध टाकणार आहात. समजा मी म्हटलं की माझ्याकडे 100 mlचं काय आहे मिश्रण आहे आणि त्यातले 70 ml दूध आहे आणि 30 ml काय आहे पाणी आहे. मग मी काय केलं की ह्याच्यामधनं 20 ml काढले, तर 20 ml काढल्यानंतर काय होईल बघा, 20 ml जर मी मिश्रण काढलं तर ह्याच्यातला काहीतरी भाग कमी होईल, ह्याच्यातला काहीतरी भाग कमी होईल, ठीक आहे, ह्याच्यातला काहीतरी भाग कमी झाला किंवा ह्याच्यातला काहीतरी भाग कमी झाला, दोघांमधला काही भाग कमी झाला तर यांचं गुणोत्तर हे नेहमी समान राहतं. गुणोत्तर समान राहतं म्हणजे की यांचे पर्सेंटेज जे आहे, शेकडा जो आहे तो नेहमी समान राहतो. तो नेहमी समान राहतो म्हणजे इथे 70%च दूध राहणार. काढल्यानंतर समजा माझ्याकडे 80 मिलीलिटर दूध उरलं आहे, तर ह्याच्यापैकी तुम्ही म्हणू शकता की 70% काय राहणार आहेत, दूध राहणार आहे आणि 30% काय राहणार आहे, पाणी राहणार आहे. भलेही त्याची क्वांटिटी कमी होईल पण शेकडेवारी, पर्सेंटेज आणि गुणोत्तर, शेकडेवारी आणि गुणोत्तर ह्या दोन्ही कॉन्स्टंट गोष्टी राहतील. आता हे भरपूर वेळेस मी समजून सांगितलेलं आहे, मिश्रणाच्या आधारित जेवढे गणित घेतलेत त्याच्यामध्ये हा कन्सेप्ट मी क्लिअर करतच राहतो. हा कन्सेप्ट जर तुम्हाला कळाला तर गणित सुटलंय बघा की ह्याच्यामध्ये 70%च राहणार आहे जे काही मिश्रण राहणार आहे. समजा 500 मिलीलिटर आहे तर हे 500 मिलीलिटर ज्यावेळेस मिश्रण राहील त्याच्यामध्ये 70% काय राहणार आहे तुमचं दूध, 30% काय राहणार आहे पाणी. भलेही ह्याच्यातलं प्रमाण कमी होईल, म्हणजे आता इथे 490 ml असेल आणि इकडे किती असेल, 7 त्रिक 21, 210 ml, ठीक आहे. मग इथे किती राहील, 7 5 35, 350 ml राहील आणि इकडे 5 त्रिक 15 म्हणजे 150 ml राहील, ठीक आहे. तर आता टाकताना आपण 200 mlच्या 200 ml काय टाकणार आहोत, तर पाणी टाकणार आहोत. तर मग आपण काय म्हणू शकतो की 550 ml काय झालेलं आहे तुमचं दूध झालेलं आहे. आणि एकूण मिश्रण कितीचं झालं तर 700 mlचं झालं. तर ह्याच्यामध्ये ऑलरेडी 70% होतं, परत तुम्ही दूधच टाकलंय तर ऑप्शन तर 70%च्या खाली एकही ऑप्शन तुमचं उत्तर बरोबर नसणार आहे. आणि तीन ऑप्शन त्यांनी असे दिलेले आहेत की ते 70%च्या खाली आहे, तर तुम्ही फक्त ऑप्शनवरनं उत्तर मारू शकता 78%. आता ह्याच्या मागचा कन्सेप्ट काय, आणि कन्सेप्टमध्ये काही गोष्टी आहेत तुम्ही 2-3 पद्धतीने सोडू शकता. बघा, तुमचं डोकं थोडंसं उघडं ठेवा, कारण की तुम्ही पहिल्यांदाच हे अशा प्रकारचे गणितं बघू शकता, तर थोडंसं किचकट जाऊ शकतं. पण तिन्ही पद्धती मी तुम्हाला 2-3 पद्धती सांगायचा प्रयत्न करेल. जी पद्धत तुम्हाला योग्य वाटते, बेस्ट वाटते, आणि तिन्ही पद्धती शिकण्यासाठी मी आवर्जून फोर्स करेल, कारण की तुम्हाला एकदा कन्सेप्ट कळाला तर गणित किती फिरलं तर थोडंसं तरी तुम्हाला अंदाज येईल की ह्या गणितामध्ये होतंय काय. बघा, मी म्हटलं की माझ्याकडे 700 mlचं काय आहे, मिश्रण आहे, त्याच्यामध्ये 70%, 700चे 70% काय आहे, दूध आहे, आणि 30% काय आहे, पाणी आहे. ठीक आहे, हे दूध आहे आणि हे पाणी आहे. मग 700चे 70% म्हणजेच काय, 700चे 70% म्हणजेच 700चे 70% म्हणजे 70%ने गुणाकार करायचं, चे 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 आलं की, तर हे टक्केवारी चिन्ह दिसलं तर भागीला 100 करायचं. ठीक आहे, हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, साती साती 49, म्हणजे 490 मिलीलिटर ह्याच्यामध्ये काय असणार आहे, 490 मिलीलिटर काय असेल, दूध असेल या 700मध्ये. आणि इथे किती असणार आहे, 700चे 30%, तर ह्याच्यातून 700मधनं 490 मायनस करा किंवा 700चे 30% काढा, दोन्ही सोबत सारखंच उत्तर येणार आहे. 7 त्रिक 21, 210, 210 mlचं काय असणार आहे, त्याच्यामध्ये पाणी असणार आहे. ही पहिली कंडिशन झाली की पहिल्या वेळेस काय होतं. मग या दोघांची बेरीज केली तर ती 700 येते. आता काय करत आहेत, त्यामधनं 200 मिलीलिटर मिश्रण काढून घेतलं, म्हणजे ह्याच्यातून तुम्ही 200 मिलीलिटर काढून घेतलं मिश्रणातून, 200 मिलीलिटर टोटल बाहेर काढायचं आहे. मग आता ज्यावेळेस तुम्ही काढून घेणार आहात मिश्रण, कोणतंही मिश्रण तुम्ही काढून घेणार आहात, तर ह्याचे गुणोत्तर कधी चेंज नाही होत. म्हणजे ह्याच्यातले आता 200 मिलीलिटरमधले हा जो 200 मिलीलिटर मी भाग काढून घेणार आहोत मिश्रणाचा, त्याच्यामधनं तुम्ही म्हणू शकता की 70% दूध बाहेर निघेल आणि 30% पाणी बाहेर निघेल. मग ह्याचे 70% जर तुम्ही बाहेर काढले तर किती येणार आहे, तर तुम्ही म्हणाल की 140 मिलीलिटर, एकशे मायनस करावं लागेल, मायनस 140 मिलीलिटर ह्याच्यातनं दूध बाहेर पडेल. ठीक आहे, ह्याच्यातनं दूध बाहेर पडेल आणि 200 मिलीलिटरचे 30% पाणी बाहेर पडेल. 30% म्हणजे किती, तर इथे येईल 60 मिलीलिटर. मग ह्याच्यातनं 60 मिलीलिटर काय बाहेर पडेल, पाणी बाहेर पडेल.
मग 490मधनं 140 गेले, 490मधनं 140 गेले तर इथे येतील 0, इथे येतील 5 आणि इथे येतील 3, म्हणजे 350 मिलीलिटर एवढं काय राहणार आहे तुमच्याकडे, 350 ml दूध राहणार आहे. प्लस ह्याच्यामध्ये पाणी किती राहील तर 210मधनं 60 वजा गेले तर इथे 0, हातचा आला 1, इथे 150 ml काय राहील आता पाणी राहील. आणि या दोघांची बेरीज किती होईल 500 ml. आता हे काढल्यानंतरच आहे, 200 ml काढल्यानंतर तुमच्याकडे 500 ml मिश्रण राहिलंय. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा ती 350 ml काढल्यानंतर सॉरी 200 ml काढल्यानंतर 500 ml राहिला. आता काय म्हणणं आहे त्यांचं की पूर्णच्या पूर्ण 200 ml तुम्ही काय ॲड केलं आहे तर दूध ॲड केलं आहे. तर ह्याच्यामध्ये 200 ml add केला तर एकूण दूध किती झालेलं आहे तर 550 ml दूध झालं आहे, प्लस 150 ml काय झालं आहे तुमचं पाणी जसं होतं तसं, कारण की आपण पाणी काहीच ॲड नाही केलं आहे तर ते 150 ml झालं आहे आणि टोटल मिश्रण झालं आहे 700 mlचं. ठीक आहे, परत 700 ml यांची बेरीज केली तर 700 ml आहे. तर तुम्हाला विचारलेलं आहे की जे अंतिम दूध आहे हे काय आहे, अंतिम पडाव आहे, याचा अंतिम ठिकाण आहे, याच्यामध्ये आता मिश्रण टाकणे घालणे असा काही प्रकार होणार नाही, आता शेवटचं आहे. आणि तुम्हाला विचारलं की शेवटी दूध किती राहिलं, किती टक्के आहे मिश्रणात, तर मग हे 550 मिलीलिटर दूध आहे, मिश्रण आहे टोटल 700चं, गुणीला किती येईल, गुणीला येईल 100, कारण की टक्केवारी काढायची आहे. मग हे 2 0 घटले, हे 2 0 घटले, 7 1 7, 7 8, सॉरी 7 7 49, खाली किती उरतील 6 उरतील 0, 7 8 56, खाली उरतील 4 0, 7 7 5 35, खाली किती उरतील 5 उरतील, 7 7 7 49, तर 78.57% एवढं त्याचं उत्तर आहे. हे झालं डिटेल एक्सप्लेनेशन. आता ह्याला काही शॉर्ट ट्रिक आहे त्या आपण इथं बघणार आहोत. शॉर्ट ट्रिक म्हणजे काय तर सेम कन्सेप्ट आहे, कन्सेप्ट एकदा समजली, आता परत कन्सेप्ट तुमचा चांगला समजावा म्हणून पुढचं पण एक पद्धत बघून घ्या काय म्हणणं आहे. ठीक आहे, ही पद्धत तर तुम्हाला माहितीच असावी, कारण की हा बेसिक सांगितलं मी काय स्टेप बाय स्टेप घडलेला आहे. आता काय म्हटलं मी की 700 ml माझ्याकडे काय आहे, दूध आणि पाणी आहे. ठीक आहे, 700 ml दूध आणि पाणी आहे, त्याच्यात 70% दूध आहे, 30% पाणी आहे. ज्यावेळेस मी म्हटलं की ह्याच्यातून 200 ml मी काढून घेतलं, आता माझ्याकडे मिश्रण राहिलं 500 mlचं. ठीक आहे, 200 ml काढून घेतल्यानंतर मिश्रण राहिलं माझं परत 500 mlचं, 500 mlचं मिश्रण बाकी आहे. ठीक आहे, काढून घेतल्यानंतर आता काय आहे, ह्याच्यामधला काही पर्सेंटेज, हा जो मी म्हटलंय दूध आणि पाण्याचं गुणोत्तर चेंज होत नाही, मग 500 mlचे 70% काढा, आणि 500 mlचे 30% काढा. तर पाणी आणि दूध ज्या प्रमाणात काढलंय, काढल्यानंतरचं राहणारं प्रमाण हे सारखंच राहणार आहे. म्हणजे 500 mlचे 70 जर टक्के तुम्ही काढले तर ते किती येतात? 7 5 35, म्हणजे 350 ml एवढं काय असणार आहे दूध. कशामध्ये? 200 ml काढल्यानंतर. आणि इथे किती राहील? तर इथे उर्वरित राहील 5 त्रिक 15, म्हणजे 150 ml राहील. ठीक आहे, 150 ml पाणी राहील काढल्यानंतर. आता पूर्णच्या पूर्ण दूध टाकलं तुम्ही 200 mlचं, 200 mlचं दूध टाकलं तर आता किती राहील? 550 mlचं दूध राहणार आहे. 550 mlचं दूध राहणार आहे. आणि टोटल मिश्रण कितीचं आहे? तर 700 mlचं आहे. मग परत 550 ml तुम्हाला कशाचं गुणोत्तर विचारलं, सॉरी तुम्हाला कशाचं टक्केवारी विचारलेलं आहे? तर अंतिम दुधामध्ये दुधाचं प्रमाण, अंतिम मिश्रणात दुधाचं पर्सेंटेज शेकडा विचारलेला आहे. तर ज्याचं शेकडा विचारलेला आहे तो वरती ठेवायचा आणि पूर्ण मिश्रणापैकी विचारलेलं आहे म्हणून पूर्ण मिश्रण कितीचं आहे? 700 ml. आणि टक्केवारी काढताना आपण 100ने गुणतो. ठीक आहे, तर इथे उत्तर किती येणार आहे? 78.57 हेच टक्केवारी येणार आहे. ठीक आहे, कसंही काढलं जाईल. आता ह्याच्यामध्ये आपण ती एक स्टेप आपण काय केलेली आहे, ती एक स्टेप आपण इथे गाळलेली आहे. जर तुमचा कन्सेप्ट क्लिअर असेल ना तर तुम्ही डायरेक्टच ह्या स्टेपवरती येऊ शकता. बरं, ह्याच्यामध्ये अजून एक ट्रिक आहे, काय बघा, अजून एक कन्सेप्ट आहे याच्यामध्ये. आता थोडंसं लॉजिकली विचार करा, थोडं शांततेने लक्ष द्या, शांत म्हणजे एकदम शांत चित्ताने, इकडे लक्ष देऊ नका. ठीक आहे, इथे 70% 200 ml, 200 ml जे आपण मिश्रण काढणार आहोत. ठीक आहे, इथून काही भाग काढू दुधामधनं आणि काही भाग आपण कुठून काढणार आहोत? पाण्यातनं. दुधातला काही भाग काढणार आहोत आणि काही भाग पाण्यातला काढणार आहोत. बरं, आता दुधातला भाग आपण जेवढा काढणार आहोत, समजा मी याच्यातून 10 लिटर काढला असेल असं ग्राह्य धरा, तर मी परत टाकताना 10 लिटर तर ह्याच्यामध्ये जाणारच आहे दूध, कारण की मी पूर्णच दूध टाकणार आहे मिश्रणात. पण ह्याच्यातलं समजा मी 2 लिटर काढलं असेल, 2 ml काहीतरी काढलं असेल, तर हा 2 ml इथून कमी होऊन इथे ॲड होणार आहे. ठीक आहे, मग तुम्हाला जर एक गोष्ट कळाली, की ह्याच्यातून किती भाग बाहेर पाणी निघत आहे, ह्याच्यातले 70% तर इंटॅक्टच राहणार आहे, कारण की ते परत वापस देतोय. मी जेवढा भाग पाण्याचा, सॉरी दुधाचा काढणार आहोत, 70% भाग काढणार आहोत, परत मी तो भाग रिप्लेस करणार आहे, प्लस ह्याच्यातला पाण्यातला काही भाग मी परत वापस देणार आहे. कोणाला? तर वापस देणार आहे ह्याला, ह्याच्यातला काढून ह्याला देणार आहे. मग तुम्हाला काय विचारलेलं आहे की 70% तर ऑलरेडी ते वापस होणार आहे, प्लस ह्याच्यातला काही भाग घेणार आहे तो मिश्रणाचा, काही भाग घेणार आहे पाण्याचा आणि त्याच्या जागी दूध जाणार आहे. मग 70% तर ऑलरेडी ह्याच्यामध्ये रिस्टोर होतील, प्लस ह्या पाण्यातला काही भाग जो किती टक्के आहे तो बाहेर पडतोय, तर आपल्याला काढायचा आहे. मग इथे बघा, 200चे जे आपण काढणारा भाग आहोत, पाण्याचा भाग काढणार आहोत, आपण पाण्याचा भाग काढणार आहोत, तर 200 ml जो आहे त्याचा तो काढणार आहोत, त्याचे 30% पाणी बाहेर पडेल, त्याचे 30% पाणी बाहेर काढेल म्हणजे 60 ml एवढं काय काढणार आहोत, पाणी बाहेर काढणार आहोत. किती? 60 ml, 60 ml पाणी बाहेर काढणार आहोत. मी जर म्हटलं इथे की माझं पहिले होतं 490, 490 तर राहणारच आहे, प्लस हे 60 जे आहे हे याच्यामध्ये ॲड होणार आहे. ओव्हरऑल किती होईल याच्यामध्ये जर ॲड केलं तर 550, म्हणजे उत्तर सेम येणार आहे, पण ह्याच्यामध्ये पण शॉर्ट ट्रिक आहे. ठीक आहे, टक्केवारी काढायला परत पुढे जाण्यापेक्षा इथेच आपण टक्केवारी काढूया की 60 ml आपण काय करत आहोत, 60 ml पाणी काढून ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. दूध ऑलरेडी 70% आहेत, मग 60 ml जे काढलं आहे ते किती टक्के आहे 700च्या, जे काढणारा भाग ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत त्या पूर्ण मिश्रणाच्या किती टक्के आहेत. तर मग 60 ml काढला, 60 ml out of 700, मग हे 2 0 हे 2 0 घडले, इथे किती येईल 7 8 56, किती आले 7 8 56, खाली सॉरी 7 8 56, खाली उरले 4, पॉईंट येईल 7 5 35, खाली किती उरले 5, ते 7 7 49. मग 70 प्लस 8.7%, 8.7 म्हणजे हे काय 60 ml जो आहे हा किती टक्के आहे, तर हा आहे 8.57%, म्हणजेच किती 78.57% एवढं मिश्रण तुमचं काय राहणार आहे, दुधामध्ये राहणार आहे. तर गणित खूप मोठं झालेलं आहे, त्यासाठी मी हात जोडून माफी मागतो तुमच्या सर्वांची. ठीक आहे, कारण की तुमचा वेळ हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी मला माफ करावे की तुमचा वेळ इथे मी चोरलेला आहे, मागून घेतलेला आहे, काय असेल त्याच्यासाठी परत एकदा क्षमस्व. तुम्हाला शॉर्ट ट्रिक माझ्या आवडल्या नसतील तर 2 शिव्या घाला, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन आहे. आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे ज्यावरती तुम्ही कनेक्ट होऊ शकता, तुमचे डाऊट्स मला पोहोचवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप ऑफर करत आहोत. मंथली मेंबरशिपमध्ये काय आहे तर एका महिन्यासाठी 59 रुपये. दुसरं बेनिफिट काय, अनलिमिटेड टाईम, कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघा, काही लिमिट नाही आहे. आणि विशेष म्हणजे एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. तर आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.